तुम्ही जर भोवतालच्या वातावरणासोबत संबंध गमावला तर मराल, नाही का? नकळतपणे तुमचं जीवन म्हणजे तुम्ही विरुद्ध विश्व असं झालंय. तुमची एकमेव समस्या म्हणजे तुमची मानसिक रचना गोंधळलेली आहे. तुम्ही सहजपणे ती सुरळीत करू शकता.
सद्गुरू, हताश होऊन अनेक तरुण आत्महत्येसारखं टोकाचं पाऊल उचलण्याचा विचार करू लागतात. या विषयावर अनेक प्रश्न विचारले गेले आहेत. त्यापैकी एक म्हणजे, माझ्या जवळचे मित्र अनेक आत्मघाती प्रवृत्तीचे आहेत. त्यांची या विचारापासून सुटका व्हावी यासाठी मी काय मदत करू शकतो? आणि त्यांना योग करायचा नाहीये.
That's a rider, huh?
ही अट आहे. तर या दृष्टिकोनातून उत्तर देऊ. सर्वप्रथम योग म्हणजे काय? पहा, सध्या दुर्दैवाने या देशातही हे असं सगळं सुरू झालंय. लोकांची योगबद्दलची कल्पना ही अमेरिकेच्या किनाऱ्यावरून धडकून परत आलेली आहे. त्यांना वाटतं योग म्हणजे स्वतःला विविध आसनांमध्ये पिरगळणं, अशक्य आसनं म्हणजे तुम्ही उरलेल्या नूडल्सप्रमाणे दिसलं पाहिजे. नाही, तुम्ही हे समजून घ्यायला हवं की योग म्हणजे काय. योग म्हणजे एकत्व. एकत्व म्हणजे, पहा, सध्या तुम्ही इथे आहात, तुम्ही सुद्धा श्वास घेताय, तुमचा मित्रही श्वास घेतोय, असं वाटतं का तुम्हाला?
Okay.
अर्थात तुम्ही जेवण करताय, पाणी पिताय, असे बऱ्याच पातळ्यांवरचे व्यवहार आहेत. पण किमान या भौतिक गोष्टी तुम्हाला कळतात की या देवाणघेवाणीशिवाय तुम्ही अस्तित्वात असू शकत नाही, असं आहे की नाही?
Hello?
तर एका अर्थाने हे तुम्हाला सांगतंय की तुम्ही फक्त एक लहान प्राणी आहात, फक्त एक छोटा पॉपअप. तुमच्या फोन स्क्रीनवर पॉपअप असतात जे येतात आणि गायब होतात. या पृथ्वीवर तुम्ही फक्त एक पॉपअप आहात आणि तुम्ही पॉपआउट होणार आहात. होय, म्हणून तुम्हाला वाटतं की तुम्ही स्वतःहून एक वेगळं अस्तित्व आहात. नाही, तुम्ही जर भोवतालच्या वातावरणासोबत संबंध गमावला तर मराल, नाही का? खाणंपिणं केलं नाही तर मराल. फक्त एवढंच नाही, या शरीरातली प्रत्येक पेशी, प्रत्येक सूक्ष्म कण या शरीरातला देवाणघेवाण करतोय. ही देवाणघेवाण झाली नाही तर तुम्ही एक क्षण देखील अस्तित्वात राहणार नाही. पण मानसिकदृष्ट्या तुम्ही स्वतःला अशा कोशामध्ये घेऊन जाता जिथे तुम्हाला वाटतं की तुम्ही स्वतःहून एक वेगळं अस्तित्व आहात. योग म्हणजे तुम्ही जाणीवपूर्वक तुमच्या व्यक्तिगत अस्तित्वाच्या सीमा नष्ट करता. कारण तुम्ही जर जाणीवपूर्वक व्यक्तिगत अस्तित्वाच्या सीमा नष्ट केल्या नाहीत तर नकळतपणे तुमचं जीवन म्हणजे तुम्ही विरुद्ध विश्व.
तुम्ही माझं ऐकलं पाहिजे या बाबतीत माझा सल्ला घेऊ शकता. भाग घेण्यासाठी ही एक वाईट स्पर्धा आहे. तुम्ही विरुद्ध विश्व, नक्कीच तुम्हाला मरावं वाटेल. जेव्हा तुम्ही अशा मोठ्या स्पर्धेला सामोरं जाता तेव्हा जगणं योग्य नाही, ते असं होईल. मग साधारणपणे लोक हे कसं हाताळतात तर नकळतपणे त्याला थोडंफार टाळून. कुणीतरी कोणाच्या प्रेमात पडतो, अचानक त्यांनी स्वतःच्या सीमा एखाद्यासाठी थोड्या उघडल्या आहेत. इंग्रजी एक्सप्रेशन फॉलिंग इन लव्ह ही एक चांगली अभिव्यक्ती आहे, कारण तुमच्या आतलं काहीतरी पडलं पाहिजे. तुम्ही प्रेमात वर जाऊ शकत नाही, उडू शकत नाही, प्रेमात चढू शकत नाही, तुम्हाला प्रेमात पडावं लागतं.
That means
म्हणजे याचा अर्थ तुमच्या आतलं काहीतरी उघडं पडलं पाहिजे, तुमच्या आतलं काहीतरी पडलं पाहिजे. तुम्ही दुसऱ्या गोष्टींसाठी जागा केली पाहिजे. नकळतपणे तुम्ही थोडा योग केलाय. त्यांना अजूनही योग करायचा नाहीये का? तर ही ओढ सीमा तोडण्याची जर तिला मूलभूत शारीरिक अभिव्यक्ती मिळाली तर आपण तिला लैंगिकता म्हणतो. जर भावनिक अभिव्यक्ती मिळाली तर आपण त्याला प्रेमप्रकरण म्हणतो. जर मानसिक अभिव्यक्ती मिळाली तर तिला महत्वाकांक्षा, विजय किंवा शॉपिंगचा शिक्का बसतो. जर जाणीवपूर्वक अभिव्यक्ती मिळाली तर आपण त्याला योग म्हणतो. तुमच्या जीवनात तुम्हाला काय वाटतं? तुमच्या जीवनात जे काही करता ते जाणीवपूर्वक केलेलं चांगलं आहे की नकळतपणे? तुम्हाला काय वाटतं?
consciously.
जाणीवपूर्वक. मग तुम्ही जर तुमच्या सीमा जाणीवपूर्वक पुसून टाकल्या तर समजेल की तुम्ही अनावश्यकपणे एक मानसिक रचना बनवताय जिथं तुम्हाला अडकल्यासारखं वाटतं. तुम्ही हे जाणीवपूर्वक पुसून टाकलं तर त्याला योग म्हणतात. जर तुम्ही शारीरिकदृष्ट्या पुसून टाकलं तर त्याला सेक्स म्हणतात. भावनिकदृष्ट्या पुसून टाकलं तर त्याला प्रेम म्हणतात. मानसिकदृष्ट्या पुसून टाकण्याचा प्रयत्न केला तर त्याला यश, जय, महत्वाकांक्षा, समाधान, विजय म्हणतात. पण या सगळ्या गोष्टी किती काळ टिकतात? क्षणिक, कारण ते नकळत आहे. तुम्ही जर जाणीवपूर्वक व्यक्तिगत अस्तित्वाच्या सीमा नष्ट केल्या, तुम्ही इथं बसू शकता एका विश्वासारखे, त्याच स्थिरतेसहित. आता तुम्हाला मरून कुठं जायचंय? कारण जे तुम्ही बनवलं नाहीये ते नष्ट करण्याचा तुम्हाला कसलाच अधिकार नाहीये, नाही का? तुम्ही हे जीवन बनवलंय का?
Hello?
तुम्ही हे जीवन बनवलंय का? तुम्हाला शक्य आहे का? नाही. मग का बरं? तुमची एकमेव समस्या म्हणजे तुमची मानसिक रचना गोंधळलेली आहे. तुम्ही सहजपणे ती सुरळीत करू शकता. त्यांनी योग केला पाहिजे.